नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. तर नक्कीच सु-प्रशासन व्हायला वेळ लागणार नाही. अपर पोलीस आयुक्त संजय जाधव. समाजातील विविध प्रश्न प्रशासनाच्या लक्षात आणून देण्याचे महत्त्वपूर्ण काम पत्रकार करत असतात. चौथा स्तंभ म्हणून कार्य करणारा पत्रकार हा उर्वरित तीन स्तंभावर अंकुश ठेवण्याचे कार्य नेहमीच करत आला आहे. प्रशासन आणि पत्रकारांनी हातात हात घालून काम केल्यास नक्कीच सु-प्रशासन व्हायला वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन अपर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी येथे केले. कल्याण पश्चिमेकडील स्वामी नारायण सभागृह येथे प्रेस क्लब कल्याणच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, लोकमत मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी, केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव, प्रेस क्लबचे अध्यक्ष विष्णुकुमार चौधरी आणि बाजारपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश गौड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार हा बातमीमध्ये विविध विश्लेषण वापरण्याबरोबरच त्याबाबतचे संदर्भ आणि अन्य माहिती गोळा करून मांडत असतो. अशा प्रकारची पत्रकारिता करणे सोपे काम नाही. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या स्पर्धेत प्रिंट मीडियाने आपले वेगळेपण जपले आहे. स्पर्धेच्या या युगात पत्रकारांनी आपले काम करताना आपल्या तब्येतीची काळजी घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. पत्रकारांनी सुशासन तयार करणे आवश्यक आहे. ते करत असताना आपल्यावरचा ताण कमी कसा होईल आणि आपले आरोग्य सुरक्षित कसे राहील याकडेही लक्ष देणे आवश्यक असल्याचा सल्ला यावेळी जाधव यांनी उपस्थित पत्रकारांना दिला. पत्रकारांच्या बातमीमागे असलेल्या कष्टाचा कोणी विचार करत नाही. पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत त्या देखील वाचक म्हणून आपण जाणल्या पाहिजेत. पत्रकारांच्या समस्यांबाबत कोणी आवाज उठवत नाही. ते देखील आपल्यासारखीच माणसेच आहेत. आपणही त्यांच्याकडे त्या भावनेने बघणे आवश्यक असल्याचे मत सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी व्यक्त केले. मागील अनेक वर्षांपासून विविध उपक्रम प्रेस क्लब राबवत आहे. त्यामागची त्यांची भावना महत्त्वाची असल्याचे मत लोकमतचे मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी यांनी व्यक्त केले.
सध्याच्या पत्रकारितेमध्ये अनेक नवीन नवीन आव्हानांना पत्रकारांना सामोरे जावे लागत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानामध्ये सध्या वाढ होत आहे. या माध्यमातून चांगल्या बातम्या मिळायला लागल्या तर पत्रकारांची गरज भासणार नाही. त्यामुळे आपल्याला आपली गरज निर्माण करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपली लिखाणशैली विकसित करण्यावर भर देणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्या बातम्यांमधून आपण वेगळे काय देणार हे महत्त्वाचे असण्याबरोबरच आपली एक तरी बातमी इतरांपेक्षा वेगळी असावी यासाठी प्रयत्न करायला हवा. यावेळी केडीएमसीच्या जनसंपर्क अधिकारी माधवी पोफळे, सार्वजनिक वाचनालयाचे सरचिटणीस भिकू बारसकर, प्रेस क्लबचे सचिव अतुल फडके यांच्यासह प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि विविध वृत्तपत्र, वृत्तवाहिनीचे पत्रकार उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना विष्णुकुमार चौधरी यांनी, सूत्रसंचालन अशोक कांबळे यांनी तर प्रदीप जगताप यांनी आभार मानले.
चौधरी साहेब आमचे जुने मित्र आहेत आणि इथं काय सगळेच जुने मित्र आहेत माझे. गेल्या 10 वर्षापासूनचे सगळे मित्र, आमच्या वडिलांचे मित्र जगताप साहेब, वरिष्ठ पत्रकार,
वय जास्त झालं पण.
नाही ते खरोखर माझ्या वडिलांचे मित्र आहेत.
पुरावा सापडला.
हा कार्यक्रम जो आहे हा माझ्यासाठी जरा थोडा स्पेशल कार्यक्रम आहे. त्याचं कारण असं आहे की 10 वर्षापूर्वी जेव्हा मी इथं DCP होतो त्यावेळेला इथले सगळे जे पत्रकार मंडळी होते, माझ्या कारकीर्द इथली जी आहे ती यशस्वी होण्यापाठीमागं या सर्व पत्रकारांचा अतिशय मोलाचा सहभाग आहे. मी नेहमी असं मानतो की पत्रकार आणि प्रशासन यंत्रणा या दोन्ही जेव्हा हातात हात घालून चालतात तेव्हा आपण एक चांगल्या प्रकारचं प्रशासन, सु-प्रशासन ज्याला म्हणता येईल असं आपण जनतेला देऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की समाजातले जे काही प्रश्न आहेत जे आम्हाला आमच्या कामाच्या भ्रांतीत म्हणा किंवा काही इतर कारणांमुळे असू दे, हे आम्हाला लक्षात येत नाही, कळत नाही. लोकशाहीमध्ये ज्या बाकीच्या तीन ज्या आहे, हा चौथा स्तंभ आहे, पण बाकीचे जे तीन स्तंभ आहेत यांच्या हातात निरंकुश सत्ता असू नये किंवा यांनी अतिशय बेदानपणे चालू नये, तर त्यांच्यावर कोणाचा तरी अंकुश असावा. जनतेच्या भावना, जनतेचे समस्या, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांची जी काही दुःख आहेत ही प्रशासनापर्यंत पोहोचवली पाहिजे आहे. त्याचबरोबर प्रशासनाने केलेलं काम जे आहे हेही जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे. अशी दुहेरी भूमिका आमच्यातला दुवा जो असतो तो पत्रकार मित्र असतो. आणि पत्रकार मित्र हे काम करत असताना त्यांचं काम इतकं अवघड आहे की बातमी मिळवणं हा जो प्रकार आहे हा इतका प्रचंड अवघड प्रकार आहे. आमच्याकडे इंटेलिजन्स यंत्रणा असते, पेड असते. तुमच्याकडे तुम्हाला त्या काही मोजक्या पगारावरती काम करावं लागतं, त्याच्यातून सोर्स तयार करणे, ते टिकवणे, त्यांच्याकडनं बातमी घेणे, ती बातमी मिळवल्यानंतर त्या बातमीचं विश्लेषण करणे, त्याचे संदर्भ शोधणे, ते संदर्भ शोधल्यानंतर त्याच्यापासून सगळ्यांना रुचकर होईल अशा पद्धतीची ती बातमीला फोडणी देणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे काही साधं काम नाही. आणि हे करताना त्या व्यक्तीचा इतका दमछाक होत असते, इतका कस लागत असतो. त्याचबरोबर आजकाल आपण जर बघितलं असेल तर इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्याच्यामध्ये आलेली जीवघेणी फर्स्ट मी, फर्स्ट मी म्हणजे I first नावाचा जो प्रकार आहे, पहिल्यांदा ब्रेकिंग कोण देणार, त्या ब्रेकिंगच्या ह्याच्याखाली असलेली जीवघेणी स्पर्धा आणि त्याच्यातून होणारा ताण, त्याच्यातून होणारी स्पर्धा, आणि त्याचबरोबर त्याच्यापेक्षा प्रिंटिंग मीडियाचं तर अजूनच वेगळं आहे की ज्या बातम्या ऑलरेडी लोकांपर्यंत इलेक्ट्रॉनिक मीडियापासून गेलेल्या आहेत त्याच बातम्या दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये छापायच्या आणि त्या अतिशय रुचकरपणे लोकांच्या कानापर्यंत डोळ्यापर्यंत गेल्या पाहिजेत, त्याचं कौशल्य साधायचं, हे प्रिंट मीडियाचं अजून एक वेगळं चॅलेंज त्यांच्यासमोर आहे. तर ह्या सगळ्या चॅलेंजेसमधनं काम करत असताना मला असं वाटतं की जी काही दमछाक होते, आता मी खरं म्हणजे मगाशी हा विषय निघाला की पत्रकारांसाठी काय चाललेलं आहे किंवा काय करायला पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये माझे हे म्हणजे मी जिथं जिथं कुठं होतो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे माझ्या कारकिर्दीत फक्त कल्याणच्याच पत्रकारांचा सहभाग नाही, मी पुण्यात होतो, नांदेडला होतो, मालेगावला होतो, मुंबईला होतो, या सर्व ठिकाणी पत्रकार मित्रांची सहयोगी भूमिका ही प्रचंड प्रमाणात माझ्या कारकिर्दीला आकार देणारी आणि यशस्वी करणारी ठरलेली आहे. परंतु हे सगळं करत असताना या जीव घेण्या स्पर्धेत स्वतःच्या तब्येतीकडे होणारं दुर्लक्ष, प्रचंड प्रमाणात सोसावा लागणारा ताण, अपडेट राहण्याची या जी काही आवश्यकता आहे, गरज आहे, त्याच्यातून निर्माण होणारा ताण, कुटुंबाकडे होणारं दुर्लक्ष, स्वतःच्या तब्येतीकडे होणारं दुर्लक्ष आणि पुढं असलेली अनिश्चितता, या सगळ्या ताणातून जेव्हा पत्रकार जात असतात तेव्हा.
हा जो स्तंभ आहे आपला, ज्याला चौथा स्तंभ आपण संबोधतो, अशा स्तंभाचं महाराष्ट्रात जे पत्रकार दिनाचं औचित्य साधतो त्याचा उगम बाळकृष्ण जांभेकर यांचा आपण सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन जो त्यांना आदरांजली दिली, आपलं प्रेरणास्रोत आहे ते. महाराष्ट्राचं इतकं मोठं, जेव्हा ब्रिटिश काळामध्ये पत्रकारिता नव्हती तेव्हा महाराष्ट्रामध्ये 1832 साली त्यांनी पत्रकारिता सुरू केली आणि त्यावेळेस इंग्रजांना समजावं असं एक स्तंभ ते लिहित होते, तो इंग्रजीमधून लिहित होते. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पहिले प्राध्यापक होण्याचा मान पण जांभेकर सरांना प्राप्त झालेला आहे. हा लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आपण संबोधतो सर्व पत्रकार, याच्या गरजा आणि याचा यांना जो त्रास होतो, यांच्या गरजा भागवण्यासाठी यांना जे कष्ट करायला लागतं त्याचा विचार कोणी करत नाही. जेव्हा जनतेला सर्वांना त्रास होतो तेव्हा चार लोकांकडे जातात, वकील आहे, पोलीस आहे, पत्रकार आहे आणि डॉक्टर आहे. जेव्हा त्यांच्या समस्याचं निरसन करायचं असतं तेव्हा पत्रकारांकडे जातात, तर पत्रकारांच्या ज्या समस्या असतात त्याबद्दल कोणी आवाज उठवायला तयार होत नाही, कोणी त्यांना पुढे येत नाही. माझी समाजातील इतर लोकांना विनंती आहे या माध्यमातून की पत्रकारांची समस्या असतात, तेही आपल्यासारखी माणसं आहेत, त्यांच्याकडे आपण त्या भावनेने बघायला पाहिजे. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.